जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना शिष्य लक्षण हा समास एक एक ओवी करत करत आपण पाहत आहे. उजळणीच पण थोडी सखोलतेनं आपण करत आहे. प्रत्येक ओवीमध्ये समर्थांना काहीतरी आपल्याला सांगायचं आहे जे आपण आपल्या आत पारखणं गरजेचं आहे. एकदा समर्थांचं सांगून झालं, मुख्य सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वासपूर्ण अनन्य भावे शरण त्या नाव सत्शिष्य. तरीही समर्थ पुन्हा म्हणतात, शिष्य असावा विश्वासी, शिष्य असावा कायाक्लेशी, शिष्य असावा परमार्थासी वाढवू जाणे. यावरून उघड आहे की विश्वासाचं महत्त्व किती अनन्यसाधारण आहे. धारिष्ट्य किंवा धाडस हा विषय पाहताना आपण बघितलं होतं की विश्वास जर नसेल तर आपण धारिष्ट्यवान होऊच शकत नाही. विश्वास ही परमार्थाची खरं सुरुवातच आहे. विश्वासामध्ये आणखी एक गोष्ट अंतर्भूत आहे आणि ती म्हणजे शरणागती. मला समजतच आहे, मला कळतच आहे, हे काय मला सांगणार, अशा पद्धतीचा दृष्टिकोन असेल तर आपण विश्वास ठेवू शकत नाही. परमार्थामध्ये विश्वास जास्त गरजेचा आहे, कारण परमार्थाचा अनुभव इंद्रियांना येत नाही. तुमचा जो विश्वास आहे त्याला माझ्या विश्वासानं खोडून काढता येतं, पण प्रपंचामध्ये, परमार्थामध्ये असं करता येत नाही. आपल्याला कळतंच ना प्रपंचामध्ये की अमुक वस्तू कशी आहे, कारण अनुभव इंद्रियांमधून येतो. भगवंताचा अनुभव इंद्रियांच्या पलीकडे असल्यामुळे सद्गुरूंच्या अनुभवावरती विश्वासच ठेवावा लागतो. तो विश्वास ठेवला तर सद्गुरूंचा उपदेश पूर्णपणे श्रवण करता येतो. असं पहा, आपला देह काय आहे, देह कशाचा बनलेला आहे, आपण कशा पद्धतीनं अनुभव घेतो, अनुभव घेण्याची शक्ती कुठून येते आणि ती शक्ती जी आहे ते आपलं स्वरूप कशा पद्धतीनं आहे, अशा सर्व प्रकारे सद्गुरू उपदेश देतात. त्यातील काही टक्के उपदेशावरती विश्वास ठेवणं पण बाकीच्या उपदेशावर अविश्वास दाखवणं हे साधकाच्या दृष्टीनं घातकच आहे. उदाहरणार्थ सद्गुरूंचं हे कळलं की भगवंताची भक्ती करावी, पण समजा हेच पटलं नाही की भगवत स्वरूप हेच आपलं स्वरूप आहे, तर ती भक्ती आपल्याच्यानं पूर्णपणे होणार नाही. याचाच अर्थ सद्गुरू वचनावरती पूर्ण विश्वास असावा लागेल आणि हा विश्वास बसण्यासाठी आधी त्यांना शरण जावं लागेल.
शरणागतीचे सुद्धा दोन तीन स्तर आहेत. पहिल्यांदा शरण जाणं म्हणजे आपल्याला काही कळत नाही या दृष्टीनं शरण जाणं. विश्वास ठेवल्यानंतर पुन्हा खरी एक शरणागती आत प्रगट होते आणि अंतिम शरणागती ही आत्मनिवेदन आहे. म्हणजे देहबुद्धी पूर्ण लयाला जाणं ही खरी शरणागती आहे. पण सुरुवात कुठेतरी होण्यासाठी आधी विश्वास ठेवावा लागेल. समर्थांनी ही अपेक्षाच मांडली आहे, शिष्य असावा विश्वासी. विश्वास ठेवण्याची वृत्तीच जर मनुष्याच्या ठिकाणी नसेल तर तो शिष्य होऊ शकणार नाही. व्यवहारामध्ये पहा, काही व्यक्तींच्यामध्ये असा दोषच असतो स्वभावाचा की ते कुणावरती विश्वासच ठेवू शकत नाहीत. ना आपल्या ऑफिसमधल्या लोकांवरती, ना मित्रांवरती, ना घरच्यांवरती विश्वासच ठेवायचा नाही असा एक स्वभाव असतो. किंवा आणखी एक स्वभाव म्हणजे संशयी असणे. प्रत्येक गोष्टीवरती, प्रत्येक घटनेवरती संशय घ्यायचा. एक प्रकारे हा मानसिक आजारच आहे. अशी व्यक्ती शिष्य कशी होऊ शकेल? पण आपण असं समजू की आपल्याला कोणताही असा आजार नाही, पण आपला आपल्याच मतांवरती विश्वास आहे, आपल्याच अभ्यासावरती विश्वास आहे, तर आपण सद्गुरूंवर विश्वास ठेवणार कसा? अनंतशास्त्र्यांचं उदाहरण आपण निरूपणात अनेकदा पाहिलं आहे. अनंतशास्त्री प्रकांड पंडित होते. वेद, वेदांत, उपनिषदे सगळ्याचा अभ्यास झालेला होता. बऱ्याच ठिकाणी ते अभ्यास समोर प्रगट करण्यासाठीही जात असत, चर्चांमध्ये सामील होत असत, वेदांतिक चर्चांमध्ये विजयपत्रे मिळवत असत, पण सद्गुरू नव्हते. आता पहा बरं का, सद्गुरूंची आवश्यकता आहे हे आधी त्यांच्या अंतःकरणाला पटलं. हे सुद्धा लक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मी जे करत आहे तेच योग्य आहे, मला सद्गुरूंची गरज नाही, अशा पद्धतीचा अभिमान यायला काही हरकत नव्हती, पण तो अभिमान त्यांच्या ठिकाणी नव्हता. त्यांनी प्रामाणिकपणे सद्गुरू शोध केला. त्यासाठी त्यांनी गुरुचरित्राचं पारायणही केलं. दत्तात्रयांनी दृष्टांत दिला की ब्रह्मचैतन्य बुवा रामदासी हे तुझे सद्गुरू आहेत, ते इंदोरमध्ये आहेत, तिथे जाऊन त्यांना भेट. दृष्टांतानुसार ते इंदोरला आले, पण श्री महाराज स्त्रियांच्या गोतावळ्यात बसलेले होते. स्त्रियांमध्ये तेही लंगोटी घालून बसलेले श्री महाराज पाहून अनंतशास्त्र्यांच्या मनात विकल्प आला. हेच स्वतः मायेमध्ये गुंतलेले आहेत, हे माझे सद्गुरू कसे असतील, म्हणून त्यांनी पाठ फिरवली. पण शेवटी काय झालं, त्याच श्री महाराजांना अनंतशास्त्री शरण आले. श्री महाराज त्यांना जे म्हणाले ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तुझं ज्ञान सोडून तू ये तर तुला ज्ञान देईन. म्हणजे आपलं म्हणून जे काही आहे ते शिष्याला बाजूलाच ठेवावं लागतं आणि सद्गुरूंना शरण जावं लागतं. अनंतशास्त्र्यांनी तसं केलं म्हणून त्यांचे ब्रह्मानंद झाले.
ब्रह्मानंद महाराजांनी जे केलं ते सर्वांना करणं शक्य आहे, हेच समर्थांपासून श्री महाराजांपर्यंत अनेक संतांनी सांगितलं आहे. श्री महाराज एके ठिकाणी अतिशय सुंदर उदाहरण देतात. घरामध्ये बाहेरच्या वस्तू आणणं सोपं आहे की घर रिकामं करणं सोपं आहे? बाहेरच्या वस्तू घरात आणायच्या म्हणजे अनेक पद्धतींनी विचार करावा लागतो. ती वस्तू कुठे ठेवायची, कशी ठेवायची, आपल्या उपयोगाची आहे की नाही वगैरे वगैरे. पण घर रिकामं करण्यासाठी विचार करावा लागत नाही. त्याप्रमाणे आपल्यातील अभिमान टाकण्यासाठी विचार करावा लागत नाही. ती सोपी गोष्ट आहे जर आपण निर्णय घेतला तर. हा अभिमान असेल तर आपण काही टक्के विश्वास ठेवू शकू, पण पूर्ण नाही. अभिमान गेला तरच आपण पूर्णपणे विश्वास ठेवू शकू. असं पहा, परमार्थ मार्गावरती पुष्कळ लोक एकदम येत नाहीत. थोडं वाचन, चिंतन, मनन, पुन्हा वाचन, पुन्हा काही लोकांना भेटणं, त्यांचे विचार ऐकणं, पुन्हा वाचन करणं, अभ्यास करणं, असं पुष्कळ लोक करतात. यातून काय घडतं? आपली काही मते निर्माण होतात, आपले काही तर्क घट्ट होतात. आता हे सगळं सद्गुरूंपाशी बाजूला ठेवणं वाटतं तितकी सोपी गोष्ट नाही. अहो मी असं वाचलं होतं, मग हे काय सांगतायत? अहो मला तर हे माहीत होतं, अमुक संत हे सांगतात, तमुक संत ते सांगतात, मग हे काय सांगत आहेत? अशा पद्धतीचे विकल्प यायला लागतात. हे सगळे बाजूला ठेवून सद्गुरूंना पूर्णपणे शरण जाऊन त्यांच्या प्रत्येक शब्दावरती विश्वास ठेवणं ही अत्यंत कठीण गोष्ट आहे. सद्गुरू प्रसंगी सांगतात की मला भेटण्याची गरज नाही, तरीही मग मनात आपण दुःखी होतो, विचार करू लागतो की भेटायचं का नाही, म्हणजे आपण सद्गुरूंच्या आज्ञेची अवज्ञाच केली नाही का? बरं, आपल्याला भेटायचं नाही असं सांगून काही जणांना भेटताना ते दिसतात. सद्गुरूंचा आणि सत्शिष्यांचा संवाद होणं पण गरजेचं आहे, सत्संग होणं गरजेचं आहे. मग मलाच भेटायचं नाही असं का सांगितलं, असाही आपल्या मनात विचार येतो. असा विकल्प मनात येणं म्हणजेही सद्गुरूंप्रती केलेला अपराधच आहे. आपल्याला काय सांगितलेलं आहे ते आपण पाहावं आणि ते आपण करावं, इतका साधा न्याय परमार्थामध्ये आहे. सद्गुरू काय करत असतात हा त्यांच्या कार्याचा भाग असतो. सद्गुरू जे करतात ते न पाहता सद्गुरू काय सांगत आहेत ते आधी पाहायला शिकावं. सद्गुरूंच्या वर्तनाला तपासत बसणं हे शिष्याचं काम नाही. तरीसुद्धा सद्गुरू जे असतात ते त्यांचं वर्तन परमार्थ प्रवणच ठेवतात.
आपण पूर्वी गोष्ट पाहिली आहे की श्री महाराजांनी सुद्धा स्नान करूनच रामरायांना नैवेद्य दाखवला. ते म्हणाले की मीच जर पारोशानं नैवेद्य दाखवला तर लोक काय करतील? श्री महाराजांना कसलंच बंधन नाही, पण तरीही त्यांनी बंधने पाळली, कारण ते आपल्या आचरणातून लोकांपुढे आदर्श ठेवतात. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही वैकुंठीचे वासी, आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. ऋषींनी जे सांगितलं ते आचरणातून दाखवून देऊन त्याचा वस्तुपाठ घालून दाखवण्यासाठी आम्ही आलोय, हे तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. अशा रीतीनं सद्गुरू सर्वांगानं परमार्थाचा उपदेश करत असतात, पण जेव्हा ते वैयक्तिक उपदेश करतात तेव्हा त्यांच्या शब्दन शब्दाला महत्त्व देऊन त्याचं आचरण करणं अत्यंत आवश्यक असतं. तिथे आपण आपला बौद्धिक तर्क मध्ये आणतो आणि विश्वासात कमी पडतो. विश्वासाचं टोकाचं उदाहरण म्हणजे ब्रह्मानंद महाराज किंवा आनंदसागर महाराज. ही सुद्धा गोष्ट आपण पूर्वी पाहिली आहे की आनंदसागरांना ते म्हणाले, थांब मी आलोच, आणि पुष्कळ काळानं एक दोन दिवसानं आले तरी आनंदसागर तिथेच उभे होते. आज्ञापालनाचं हे टोकाचं उदाहरण आहे, पण टोकापर्यंत जाण्याच्या आधी आपण साध्या साध्या आज्ञा तरी पाळतो का याचा विचार आपण करावा. सद्गुरूंना आपण विचारतो की नामस्मरण कधी करू? मग सद्गुरू सांगतात की एखादी वेळ ठरव किंवा अमुक अमुक वेळी तू नामस्मरणाला बस. आपण ते बसणं हे आपलं कर्तव्य आहे. हा सद्गुरू वचनावरती ठेवलेला विश्वासच आहे. विश्वास ही गोष्ट दृश्य नाही. तुला मी सांगितलं होतं नारळ तिथे ठेव, तर तो नारळ तिथे ठेवलेला दिसतो. विश्वास दिसणार कसा? विश्वास हा कृतीमधूनच दिसतो. माझ्या कृतीमध्ये ते वाक्य, ते शब्द उतरत नसतील तर माझा विश्वास नाही, उतरत असतील तर विश्वास आहे. आणि सद्गुरू पुष्कळ वेळा मानसिक, वाचिक आणि शारीरिक कृती सांगतात. त्या तीनही स्तरांवरती तो विश्वास प्रतिबिंबित झाला पाहिजे. नाम असं गडबडीत घेऊ नको. एक नाम झाल्यानंतर शांतपणे त्या नामाच्या बोधामध्ये रमण्याचा अभ्यास कर, असं समजा सद्गुरू म्हणाले तर त्या पद्धतीनंच ते केलं गेलं पाहिजे. मग नामस्मरण होणार कसं? मग माझा दोन कोटी, चार कोटी, दहा कोटी, वीस कोटी जप होणार कसा? असा जर तर्क मनामध्ये आला तर सद्गुरू वचनावरती विश्वास नाही हेच सिद्ध झालं. विश्वास हा अशा पद्धतीनं सखोलतेनं ठेवला गेला पाहिजे.
आपल्याला जी आज्ञा केलेली आहे त्या आज्ञेचं तंतोतंत पालन होणं हे विश्वास असण्याचं प्रतीक आहे. त्या पालनामध्ये आपले जर तर्क आडवे आले, विचार आडवे आले आणि पालनामध्ये आपण बदल केला तर आपला विश्वास नाही. शिष्यानं अशा पद्धतीनं विश्वासी असलं पाहिजे हे समर्थांचं म्हणणं आहे. म्हणजे पहा, आपल्या आचरणामध्ये, आपल्या चिंतनामध्ये, आपल्या प्रत्येक कृतीमध्ये सद्गुरुवचनाचा पाया असला पाहिजे. श्री महाराजांचं चरित्र जर आपण वाचलं किंवा त्यांनी केलेल्या उपदेशाचं चिंतन मनन केलं तर आपल्या आत उठणाऱ्या प्रत्येक चित्तवृत्तींवरती श्री महाराजांनी काही ना काहीतरी उपदेश केलेला आहे ही गोष्ट आपल्या लक्षात येईल. तो उपदेश आपण वाचतो, ऐकतो आणि सोडून देतो असं न करावं. आपल्या कृतींच्या मागे चिंतन असतं, चिंतनाच्या मागे विचार असतात. ते विचार काय आहेत आणि चिंतन काय आहेत हे साधकानं तपासणं गरजेचं आहे. सद्गुरू वचनांना पूरक चिंतन आहे का, विचार आहेत का, हे जर आपण तपासत गेलो तर आपोआपच आपला सद्गुरू वचनांवरती विश्वास बसेल. तो विश्वास बसला की तो कृतीतून आपोआपच प्रगट होईल आणि मग आचरण शुद्ध होईल. शेवटी साधकाची आचरणाची शुद्धता महत्त्वाची आहे. आचरणाचं जे बळ आहे तेच जर साधकापाशी नसेल तर साधनेत मिळणारी शांती त्याच्या जीवनामध्ये उतरू शकणार नाही. विश्वासाचं महत्त्व याचसाठी आहे. परमार्थाचा मार्ग हा आंतरिक आहे. आपलं मन, आपलं चित्त सगळं काही मागं टाकून आपल्याच आतमध्ये आपल्याला शिरायचं आहे. त्या मार्गाचा निर्देश सद्गुरू करतात आणि त्या मार्गावरती जाण्यासाठी जीवाला आपली शक्ती पुरवतात. हा सगळा प्रकार देहाच्या पलीकडील आहे आणि आपण मात्र सद्गुरूंच्या देहाला, वर्तनाला महत्त्व देत राहतो. त्यांच्या देहाकडे लक्ष देऊन थांबतो. ते घरी आले तर पुण्याचा दिवस, ते घरी नाही आले तर ते माझ्यावरती नाराज आहेत, ते माझ्याशी बोलले तर माझ्यावरती कृपा आहे, ते माझ्याशी बोलले नाहीत, माझ्याकडे त्यांनी पाहिलं नाही तर ते माझ्यावरती नाराज आहेत. अशा पद्धतीचे भाव आपण आत ठेवतो. असं काहीही न करता त्यांच्या विश्वासामध्ये शिष्यानं राहिलं पाहिजे. विश्वासाचा आणखी खोल अर्थ आपण पाहतोय बरं का. त्यांच्या विश्वासात राहायचं म्हणजे काय? त्यांनी आपल्याला साधना दिली, अनुग्रह दिला, उपदेश दिला, म्हणजे आता ते त्या अनुग्रहामध्ये, त्या साधनेमध्ये आहेत, त्या उपदेशामध्ये आहेत. ही जाणीव आपल्या आत आपण आणली पाहिजे.
ते जर शरीराने आले तरच ते आले अशा पद्धतीनं त्यांच्या देहात अडकू नये. ते जर आपल्याशी बोलले, त्यांनी जर आपल्याकडे पाहिलं तरच आपल्यावरती कृपा आहे असा भ्रम आपण बाळगू नये. असा जर भ्रम आपण बाळगला तर सच्चिदानंद स्वरूप असलेल्या निर्गुण सद्गुरू तत्वाला आपण मर्यादेमध्ये आणलं नाही का? तर असं न करावं. त्यांच्या वचनामध्ये राहून त्यांनी जो आपल्या आत शिरण्याचा मार्ग आपल्याला दाखवला त्या मार्गावरती चालत राहावं आणि चालत असताना त्यांच्या उपदेशाचं चिंतन बरोबर ठेवून आपण वागावं, वर्तन करावं. हा सद्गुरूंप्रती विश्वासी होण्याचा मार्ग आहे. कबूल आहे की त्यांनी देहानं आपल्या घरी येणं किंवा त्यांनी देहानं आपल्याला स्पर्श करणं, त्यांच्या पायावरती आपण डोकं ठेवणं किंवा त्यांनी आपल्याकडं पाहणं, आपल्याशी बोलणं या गोष्टीसुद्धा शिष्यासाठी महत्त्वाच्या असतात. पण त्याच केवळ महत्त्वाच्या आहेत असं जेव्हा शिष्य हट्ट धरून ठेवतो मनामध्ये, तेव्हा मात्र तो सद्गुरूंना मर्यादित करण्याचा प्रयत्न करतो. तर असा अपराध करू नये. सद्गुरूंप्रती विश्वासी असावं म्हणजे सद्गुरू जिथे साधना आहे, जिथे नाम आहे तिथे आहेतच याचा विश्वास असणं. म्हणून तर श्री महाराज अनेक वेळा म्हणाले की तुम्ही नाम घ्या, जिथे नाम आहे तिथे मी आहे. याचाच अर्थ तुम्ही मला बांधायला जाऊ नका, मी सर्वव्यापी आहे, मी आहेच तुमच्यामध्ये, तुम्ही फक्त तुमचं नाम घेण्याचं काम करा. मग पूजनासाठी, डोकं टेकण्यासाठी त्यांच्या समाधीचं स्थान आहे. तशाच पद्धतीचं पवित्र स्थान आपण आपल्या घरीही निर्माण करू, तेही योग्यच आहे. पण याच्या जाणीवेमध्ये आपण असलं पाहिजे की आपण साधनेमध्ये आहोत का, आपण श्री महाराजांच्या वचनांमध्ये जगत आहोत का. जिथे आपण जगत आहोत तिथे जर नाम असेल, तिथे जर स्वरूप चिंतन असेल तर महाराज तिथेच आहेत. अशा पद्धतीनं शिष्यानं विश्वासी होणं गरजेचं आहे. हट्टी असणं, आग्रही असणं, मग दुराग्रही असणं ही शिष्याची लक्षणं नाहीत. सद्गुरूंनी सांगितलेल्या मार्गावरती विना तक्रार, तर्क, विचार इत्यादी गोष्टी न आणता चालत राहणं हे शिष्याचं लक्षण आहे. याच गोष्टीला पूरक असं लक्षण पुढे समर्थांनी सांगितलंय बरं का, की शिष्य असावा कायाक्लेशी. कायाक्लेशी त्यांना असावं म्हणजे आपल्या शरीराला त्रास देणारा तो असावा असा अर्थ नाही बरं का. कायाक्लेशीचा अर्थ असा आहे की आपल्या देहसुखाला, आपल्या देहाच्या आसक्तीला सद्गुरुपदिष्ट साधने समोर त्यानं किंमत देऊ नये.
साधनेच्या वेळी साधनेला बसावं. देह, मन, बुद्धी कितीही आपल्याला म्हणाली की विश्रांतीची गरज आहे तर त्यावेळी तिचा ऐकू नये. वैषयिक सुखाच्या वेळी आपण देहाला विश्रांती देऊया असं केलं होतं का? ज्या वैषयिक सुखांसाठी पैसा कमवायचा तो कमवत असताना आपल्या देहाला, मेंदूला विश्रांती पाहिजे असा विचार आपण केला होता का? साधनेच्या वेळीच असा विचार येतो, कारण देहाला चिकटलेली बुद्धी देहाच्या दृष्टीनं तर्क समोर करते. देहाला चिकटलेलं मन त्या दृष्टीनं विचार समोर आणतं, विकल्प समोर आणतं. तर अशा वेळी देहसुखाला महत्त्व न देता देहाचा विचार बाजूला टाकून साधनेमध्ये रमता आलं पाहिजे. असं जो करतो तो कायाक्लेशी असतो. देहाची तमा न बाळगता केलेल्या यात्रांवरती यात्रा, देहाची तमा न बाळगता केलेले उपवासांवरती उपवास समर्थांना अपेक्षित नाहीत. देह मी आहे हाच भाव आपल्या आड येतो. हा भाव आपला दृढ असल्यामुळं त्याच्या विरुद्ध दिशेचा प्रवास आपल्या देहबुद्धीच्या दृष्टीनं क्लेशकारक असतो. तर तो क्लेश देणारा शिष्य पाहिजे. म्हणजेच विषयांची आसक्ती दूर ठेवणे, भोगांमध्ये न गुंतणे. भोगांची उर्मी आतून येणारच, उर्मी आत येत नसती तर आपण सिद्धच नाही का झालो? ती उर्मी आत असते, ती उर्मी दाबून साधनेमध्ये लक्ष केंद्रित करण्याचा अभ्यास करणं हा कायाक्लेश आहे. आपल्याला वाटत आहे की आता झोपावं, पण न झोपता साधना करूनच मग झोपणं हा कायाक्लेश आहे. आपल्याला वाटत आहे की एखाद्या ठिकाणी फिरायला जावं, माहीत आहे की फिरायला गेलो तर आपला साधनेचा, ध्यानाचा, नामस्मरणाचा नेम तितकासा सांभाळला जाणार नाही. मग अशा वेळी आपल्या उर्मींना आवरून साधनेमध्ये दृढ राहणं हा कायाक्लेशच आहे. अशा पद्धतीने शिष्यानं कायाक्लेशी असावं. त्याचा आणखी एक अर्थ असा की सद्गुरू सेवेमध्ये, भगवंताच्या सेवेमध्ये देहाची तमा बाळगणारा शिष्य असू नये. पुष्कळांचे स्वार्थ असतात. श्री महाराजांनी उत्तम प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे. काही जण कायिक स्वार्थामध्ये असतात, काही जण वाचिक स्वार्थामध्ये असतात, तर काही जण मानसिक स्वार्थामध्ये असतात. अमुक ठिकाणी सेवा केली तर कष्ट पडणार आहेत ना, मग त्या ठिकाणी जायचं टाळायचं आणि जिथं कमीत कमी शारीरिक कष्ट पडतील अशा सेवेमध्ये राहायचं. हा शारीरिक स्वार्थच आहे. अशा पद्धतीनं स्वार्थी शिष्यांना असू नये. किती का कष्ट पडेनात, सद्गुरू सेवेमध्ये देह झिजत आहे असा भाव असेल तर तो शिष्य कायाक्लेशी आहे.
आपल्याजवळ आपल्या देहाचं प्रेम अखंडत्वानं आहे आणि तो देह मीच आहे असा भाव असल्यामुळे देहाच्या अंगानं आपण आपल्यावरती प्रेम करतो. सद्गुरू आपल्याला व्यापकत्वाचा उपदेश देतात. देहापलीकडील असलेलं चैतन्य तत्व तू आहेस हे ते आपल्याला सांगतात. इथे आपण हा अभ्यास करणं गरजेचं आहे की देहच महत्त्वाचा नसून देहबुद्धी बाजूला टाकण्याचा अभ्यास देहापेक्षा महत्त्वाचा आहे. तो अभ्यास जेव्हा मध्यवर्ती होतो तेव्हा देह अर्थातच दुय्यम ठरतो आणि मग त्या अभ्यासामध्ये देहाला कष्ट जरी पडले तरी ते कष्ट धैर्यानं हिंमत दाखवून शिष्य सोसायला तयार होतो, तेव्हा तो कायाक्लेशी बनतो. समर्थांच्या प्रत्येक शब्दाच्या मागे अर्थांचे वेगवेगळे पदर आहेत. समर्थ विश्वासी आणि कायाक्लेशी असं सांगून पुढे असं सांगतात की शिष्य हा परमार्थाला वाढवणारा असावा. आता हे परमार्थाला वाढवणं म्हणजे नेमकं काय, हा विषय आपण विस्तृतपणे यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.